मराठी मनोरंजन विश्वातील एक देखणा, उमदा आणि रुबाबदार नट म्हणजे ramesh deo. त्यांचा संपूर्ण जीवनपट पाहिला तर आपल्याला अभिमान वाटेल असं काम त्यांनी केलं आणि खऱ्या आयुष्यातही तितक्याच खुलेपणाने ते जगले. ramesh deo आणि सीमा देव ही जोडी तर प्रत्येकासाठीच आदर्शवत होती. या जोडीने केवळ मराठीच नाही तर हिंदीतही आपल्या अभिनयाची छाप सोडली. बॉलिवूडचे दिग्गज कलाकारही ramesh deo आणि सीमा देव यांच्याविषयी प्रचंड आदर बाळगायचे. अमिताभ बच्चन, राजेश खन्ना, जितेंद्र अशा कितीतरी स्टार्ससोबत त्यांचे घनिष्ठ संबंध होते. अनेक कलाकारांसोबत त्यांचे अगदी जिव्हाळ्याचे नाते होते. एखाद्याला भरभरून देण्याची वृत्ती त्या दोघांकडे होती, इतकी की ते एखाद्यासाठी सहज नवसही करायचे. होय, ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण आजचा किस्सा असाच काहीसा आहे. ramesh deo आणि सीमा देव बॉलिवूडच्या दिग्गज अभिनेत्याच्या मदतीला कसे धावून आले आणि काय होता तो नवस, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही गोष्ट आहे सत्तरच्या दशकातली, जेव्हा आपले कलाकार मुंबई, पुणे, कोल्हापूरमध्ये होणाऱ्या मराठी सिनेमांमध्ये आपलं जग शोधत होते. त्यावेळी ramesh deo Marathi सिनेमाला गवसणी घालून बॉलिवूडमध्ये आपली जागा निर्माण करत होते. अर्थात सीमा देवही त्यांच्यासोबतच होत्या. हिंदीमध्ये आपलं नशीब आजमावत असतानाच एक सिनेमा त्यांच्याकडे आला. ऋषिकेश मुखर्जी या सिनेमाचं दिग्दर्शन करत होते, तर प्रमुख भूमिकेत होते राजेश खन्ना. अर्थात हा सिनेमा तुमच्या लक्षात आलाच असेल. राजेश खन्ना आणि अमिताभ बच्चन असे दोन दिग्गज कलाकार असलेला हा आनंद सिनेमा. या सिनेमात डॉक्टर प्रकाश कुलकर्णी आणि सुमन कुलकर्णी या भूमिकेसाठी ramesh deo आणि सीमा देव यांना कास्ट केलं होतं. राजेश खन्ना सिनेमात असणार आणि त्यांच्यासोबत सीन करायचे याचं प्रचंड दडपण देव दाम्पत्याला आलं होतं. पण या सगळ्यांमध्ये एक कॉमन धागा होता, ते म्हणजे गिरगाव आणि तिथलं मराठीपण. ramesh deo सुरुवातीला काही काळ गिरगावात राहिले होते, तर सीमा देव गिरगावच्याच. शिवाय राजेश खन्नाही गिरगावातच राहायचे. त्यामुळे आनंद या सिनेमाच्या सेटवर काही दिवसातच त्यांच्यात मैत्री झाली. ते सगळे एकमेकांशी मराठीतच बोलायचे. हळूहळू दडपण गेलं आणि विश्वासाचं नातं निर्माण झालं. एकदा हाच विश्वास मोठ्या कामी आला. राजेश खन्ना तेव्हा बडे स्टार असल्याने अनेक सिनेमे त्यांच्याकडे होते. त्यामुळे एक दिवस ते चित्रीकरणाला येऊ शकले नाहीत. राजेश खन्ना आले नाहीत ही बाब दिग्दर्शक ऋषिदा यांना खूप लागली. ऋषिदांनी मनात चांगलाच राग धरला. दुसऱ्या दिवशी राजेश खन्ना सेटवर आले, पण ऋषिदा त्यांच्याशी फारसे बोललेच नाहीत. इतर कलाकारांचं शूट करण्याला त्यांनी त्यावेळी प्राधान्य दिलं. ऋषिदांच्या देहबोलीवरूनच ते रुसलेत, रागावलेत हे राजेश खन्ना यांना कळून चुकलं होतं. पण आता त्यांचा राग काढायचा कसा? अशावेळी ramesh deo यांनी पुढाकार घेतला आणि आपण ऋषिदांच्या घरी जाऊन त्यांना भेटूया असं राजेश खन्ना यांना सुचवलं. राजेश खन्ना यांनीही ते ऐकलं आणि हे प्रकरण निवळलं.
पण खरा तिढा तर पुढे होता. आनंद सिनेमा करण्याआधी राजेश खन्ना यांनी केलेले सगळे सिनेमे हे रोमॅन्टिक धाटणीचे होते. त्यामुळे आनंदमधला नायक लोक स्वीकारतील का, सिनेमा चालेल का, प्रेक्षकांना हा सिनेमा आवडेल का, अशी भीती राजेश खन्ना यांच्या मनाला वारंवार सतावत होती. चित्रपटातील शोकांतिका पाहून प्रेक्षक नाराज होतील, हा सिनेमा फ्लॉप होईल असं त्यांना राहून राहून वाटत होतं. शेवटी सीमा देव म्हणाल्या, तुम्ही कसलीही चिंता करू नका, आपला सिनेमा हिट होईल. मी सिद्धिविनायकाला नवस केलाय. हे ऐकून दिग्दर्शक ऋषिकेश मुखर्जी भारावून गेले. त्यांनीही एक शब्द दिला, जर हा सिनेमा हिट झाला तर मी तुम्हा दोघांनाही प्रत्येकी दहा हजार माझ्याकडून बक्षीस म्हणून देईन. पुढे हा सिनेमा रिलीज झाला आणि तो तुफान चालला. सिनेमा सिल्वर जुबली झाला. आनंदने लोकांच्या मनात घर केलं. सर्वच कलाकारांच्या भूमिका गाजल्या. सीमा देव यांनी केलेली प्रार्थना अर्थात फळाला आली. पुढे काही दिवस गेले आणि अचानक एक माणूस देव कुटुंबियांच्या घरी आला. दिग्दर्शक ऋषिदा यांच्या प्रोडक्शन हाऊसमधून तो आला होता. रमेश देव आणि सीमा देव यांना भेटून त्यांनी दोन पाकिटं त्यांच्या हातात दिली आणि तो निघून गेला. पाकिट उघडून पाहिलं तेव्हा त्यात दोघांच्याही नावे प्रत्येकी दहा हजार रुपये ऋषिकेश मुखर्जी यांनी पाठवून दिले होते. दोघांसाठीही हा अत्यंत भारावून टाकणारा प्रसंग होता. हा प्रसंग रमेश देव यांनी या सुखांनो या या आपल्या पुस्तकात अत्यंत रंजकपणे मांडलाय. तेव्हा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील अशाच खास गोष्टी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.